नमस्कार, मी संजना. कसमादे अपडेटच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या महत्त्वाच्या बातम्या आणि उत्तर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. आज महत्त्वाची गोष्ट घडली आहे ते म्हणजे आज बजेट सादर करण्यात आले. 2024 साठीचं बजेट सादर करण्यात आलं असून ज्या महत्त्वाच्या घोषणा केल्या त्याच्यावर आपण नजर फिरूयात. बिहार आणि ओडिसाला चांगली मदत मिळाली आहे, मात्र महाराष्ट्र पोरका ठरला. बिहारमध्ये गया आणि बोधगया येथे मंदिर कॉरिडॉर उभारलं जाणार आहे. बिहारमधील सिंचन प्रकल्पासाठी 11,500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. बिहारमधील नालंदा विद्यापीठाला केंद्राची मदत मिळणार आहे. ओडिसाच्या पर्यटन विकासासाठी केंद्र सरकार मदत करणार आहे. शिवाय पहिल्यांदा नोकरी करणाऱ्या तरुणांना केंद्र सरकार 1 महिन्याचा पगार देणार आहे. मुद्रा लोनची मर्यादा 10 लाखाहून 20 लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. आता बजेट सादर झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे कर पद्धतीत कोणता बदल करण्यात आलाय त्याबद्दल. कर पद्धतीत यंदा बदल करण्यात आलाय. यापूर्वी 0 ते 3 लाख उत्पन्न असणाऱ्या लोकांना 5% इतका कर भरावा लागत होता, पण आता तो 0 करण्यात आला. 3 ते 7 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 5% कर भरावा लागणार आहे. 7 ते 10 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 10% कर भरावा लागणार आहे. 10 ते 12 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 15% कर, तर 12 ते 15 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 20% कर भरावा लागणार आहे. तर 15 लाखांवर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला 30% कर भरावा लागणार आहे. तसेच सर्व प्रकारच्या गुंतवणूकदारांसाठी एंजल टॅक्स रद्द करण्याची घोषणा करण्यात आली आहे. इलेक्ट्रिकल वाहन स्वस्त होणार आहे. सोने, चांदी व प्लॅटिनमवरील कस्टम ड्युटी घटली गेली आहे. सोनं चांदीसाठी 6% तर प्लॅटिनमसाठी 6.5% कस्टम ड्युटी घटवण्यात आली आहे. याशिवाय मोबाईल फोनची निर्यात वाढवल्याच्या पार्श्वभूमीवर मोबाईल चार्जर आणि इतर गोष्टीवरील अधिभार 15% कमी करण्यात आला. कॅन्सरच्या 3 महत्त्वाच्या औषधांना एक्साइज ड्युटीमधून वगळण्यात आले. नोकरदार महिलांसाठी हॉस्टेल उभारण्यात येणार आहेत आणि पंतप्रधान आवास योजना अर्बन 2.0 अंतर्गत 1 कोटी गरीब व मध्यमवर्गीयांच्या घरासंदर्भात गरजा भागवण्यासाठी 10 लाख कोटींची तरतूद करण्यात आली आहे. आता उत्तर महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या बातम्यांवर नजर फिरूयात. मालेगाव पालिका मुख्यालयात आंदोलन व शिष्टमंडळांना बंदी घालण्यात आली आहे. शहरातून येणारी आंदोलने तसेच शिष्टमंडळे थेट महापालिका प्रशासक आयुक्तांच्या दालनापर्यंत येत असल्याने यापुढे त्याला बंदी घालण्यात आली आहे. आंदोलकांनी किंवा शिष्टमंडळाने महापालिका मुख्यालय प्रवेशद्वारावर निवेदन द्यायचे, चर्चा करायचे अशी सूचना महापालिका जनसंपर्क विभागानं काढली आहे.
मालेगावमध्ये मोकाट जनावरांचा वावर वाढतोय, याला जबाबदार कोण? मालेगावमध्ये चांगले रस्ते करण्यात आलेत, मात्र या रस्त्यावर गाड्यापेक्षा जास्त जनावरांचा जास्त वावर दिसतोय आणि यामुळे रस्त्यावर होणाऱ्या अपघातांची संख्या देखील वाढलेली आहे. लोकमान्य टिळक रोड, रामसेतू पूल, भुईकोट किल्ला व महापालिका परिसर, संगमेश्वर परिसर, सोयगाव परिषद, कृषी उत्पन्न बाजार समिती परिसर, कलेक्टर पट्टा परिसर या सगळ्या भागात मोकाट जनावरं फिरतात. प्रशासन यावर कधी लक्ष देणार आणि मोकाट जनावरांना लगाम कधी घालणार असा सवाल उपस्थित होतोय. बागलाणच्या पश्चिम आदिवासी पट्ट्यातील पायरपाडा शिवारात शिकाऱ्यांच्या शोधात असलेल्या 1.5 वर्ष बिबट्या रविवारी मध्यरात्री विहिरीत पडला आणि त्याच बिबट्याला सोमवारी 12:30 वाजता विहिरीतून काढण्यात वन विभागाला यश आले. नंतर त्याला वन अधिवासात सोडण्यात येईल. मालेगाव तालुक्यातील अजंग व डोंगराळे या मंडळामध्ये पावसाची बिकट स्थिती आहे. खरीप हंगाम सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज वर्तवला असताना जिल्हाभरात मात्र सगळीकडे सारखा पाऊस नसल्याने मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढलेली दिसतीये. टंचाईग्रस्त मनमाड शहरासाठी वरदान ठरलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मनमाड करंजवन थेट जलवाहिनी योजनेच्या माध्यमातून महिनाभरात घराघरात 24 तास पाणी उपलब्ध होणार आहे व मनमाडकर टंचाईमुक्त होतील असा विश्वास आमदार सुहास कांदे यांनी व्यक्त केला. मनमाडमध्ये सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नावे नोंदणी केंद्रासह विविध विकास कामांचं लोकार्पण या सोहळ्याप्रसंगी करण्यात आलं होतं, तेव्हा आमदार कांदे बोलत होते. सध्या टोमॅटोला भाव चढलाय. टोमॅटोला प्रति किलो 101.5 रुपया इतका भाव मिळतोय. टोमॅटोच्या तुलनेत इतर भाजीपाल्याचे भाव मात्र घसरलेले दिसतात. भारतात लोकशाही कशा प्रकारे चालते हे विद्यार्थ्यांना समजावं यासाठी प्रत्यक्षात कृतीतून नाशिकच्या नांदगाव येथील विजय हायस्कूलमध्ये संपूर्ण मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. तिथं विद्यार्थ्यांना सगळ्या गोष्टी समजावून सांगण्यात आल्या. जिल्हा परिषद शाळा दाणे, तालुका मालेगाव येथे शनिवारी दप्तरमुक्त शाळा व शाळेच्या सुट्टीत मुलांना योगा व व्यायामाची आवड निर्माण करण्यासाठी दाणे गावातील शिक्षणप्रेमी दीपकदादा शिंदे व छायाताई शिंदे यांनी 55 इंच स्क्रीन टीव्ही देऊन संगीत विथ योगा हा उपक्रम राबवला गेला. तालुक्यातील वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याच्या विक्री प्रक्रियेविरोधात कार्यक्षेत्रातील सर्व स्तरातून विरोध होत असून त्यात संस्थापक व माजी अध्यक्षांच्या वारसांनी उडी घेत या प्रश्नाबाबत वसाका कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर बुधवारी अर्थात 24 तारखेला लाक्षणिक उपोषण करणार असल्याचं सांगितलंय. 24 तारखेला हे उपोषण पार पडणार आहे.
कसमादे अपडेटच्या बातमीची दखल घेत महाराष्ट्र शासनाने मालेगाव येथील भुईकोट किल्ल्यांचं संरक्षण व संवर्धनासाठी प्रशासनाने 1 कोटी 87 लाख रुपये मंजूर केलेत. भुईकोट बचाव संघर्ष समिती मालेगाव यांच्यातर्फे प्रशासनाचे आभार मानण्यात आलेत व तेथील अप्पर जिल्हाधिकारी यांचा सत्कार करण्यात तसेच किल्ला अतिक्रमण मुक्त करण्यासाठी निवेदन देण्यात आले. उत्तर महाराष्ट्राच्या याच महत्त्वाच्या बातमीसोबत या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबूयात.